नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की PM किसान योजनेच्या पुढील 19व्या हप्त्याच्या वितरणाची तयारी आता सुरू करण्यामध्ये आली असून काल PM किसान योजनेच्या पोर्टलवर एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि या अपडेटनुसार देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या लवकरात लवकर या काही बाबी पूर्ण करून घेण्याचे आवाहन देखील यामध्ये करण्यामध्ये आले आहे. तर मग नेमकी कोणती अपडेट काल पोर्टलवर जाहीर झाली आहे आणि या अपडेटनुसार आता नेमक्या कोणत्या दिवशी हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे व कोणत्या बाबी तुम्हाला तात्काळ पूर्ण करून घ्यायच्या आहेत, चला तर मग आजच्या अवघ्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी ही योजना केंद्रामधील मोदी सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनाच्या नियमामध्ये नुकताच एक मोठा बदल देखील आता करण्यामध्ये आला आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता शेतकऱ्यांना फार्मर ID आता द्यावा लागणार आहे आणि या योजनेसाठी जे शेतकरी बांधव नव्याने नोंदणी करतील त्यांना फार्मर ID आता कंपल्सरी करण्यामध्ये आला आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना आता घेता येणार नाही. तर मंडळी, देशामधील कोट्यवधी शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्व राज्यामध्ये शेतकरी नोंदणी ही आता करण्यामध्ये येत आहे. म्हणजे शेतकऱ्यांची युनिक फार्मर ID ही तयार करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांची सर्व प्रकारची माहिती ही उपलब्ध होईल. दरम्यान आता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या नवीन अर्जदारांसाठी शेतकरी नोंदणी देखील अनिवार्य केली आहे. म्हणजे पूर्वी योजनेचे फायदे मिळवण्यासाठी केवळ eKYC करणे एवढेच बंधनकारक होते, पण आता शेतकऱ्यांना फार्मर ID सुद्धा आपला द्यावा लागणार आहे. तथापि जुन्या शेतकऱ्यांना यासाठी वेळ देण्यामध्ये येईल, परंतु नवीन शेतकऱ्यांना आपला फार्मर ID देणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. कृषी मंत्रालयाने PM किसानसह इतर कृषी योजनांसाठी शेतकरी नोंदणी म्हणजे फार्मर ID अनिवार्य केला आहे आणि सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना हे काम पूर्ण करून घेण्यास आता सांगण्यामध्ये आले आहे. दरम्यान शेतकऱ्यांना देण्यामध्ये आलेला हा युनिक ID अर्जदाराकडे शेतीयोग्य जमीन असल्याची हमी देईल आणि यामुळे PM किसानची नोंदणी प्रक्रिया सुद्धा आता सुलभ होईल. PM किसान योजनेबाबत बोलायचे झाले तर ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना आहे आणि या योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयाचे वितरण हे करण्यामध्ये येते. मात्र हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळेस मिळत नाहीत, तर 2000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येते. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण 18 हप्ते हे वितरित करण्यामध्ये आले आहेत. म्हणजे जो शेतकरी या योजनेचा पहिल्या हप्त्यापासून लाभ घेत असेल त्याला आतापर्यंत योजनेअंतर्गत 36,000 रुपयांचा लाभ देखील वितरित करण्यामध्ये आला आहे. तसेच या योजनेचा मागील 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता आणि आता या योजनेचा पुढील 19वा हप्ता हा फेब्रुवारी अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशा प्रकारची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजे प्रत्येक 4 महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतो आणि यानुसार या योजनेचा पुढील हप्ता हा फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होईल अशा प्रकारची प्राथमिक माहिती ही आतापर्यंत समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.